तर सध्या इराण आणि इस्रायलमधील सुरू असलेल्या युद्धाचा परिणाम हा केवळ मध्य पूर्वेवरच नाही तर संपूर्ण जगावर होताना दिसतोय. तर या संघर्षाचा परिणाम जागतिक ऊर्जा बाजारपेठा, व्यापार मार्ग आणि आंतरराष्ट्रीय राजनैतिक कूटनीतीवर सुद्धा हा जाणवतोय. तेरा जून रोजी इस्रायलने ऑपरेशन रायझिंग लायन या अंतर्गत इराणच्या अणु आणि लष्करी प्रतिष्ठानांवर हवाई हल्ले केले. तर इस्रायलचा असा दावा आहे की इराणची अण्वस्त्रे मिळवण्याची महत्त्वाकांक्षा थांबवण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती. त्यास प्रत्युत्तर म्हणून इराणने सुद्धा क्षेपणास्त्र हल्ले केले. तर हा संघर्ष केवळ दोन्ही देशांमधील परस्पर संघर्ष नाही, त्याचे धोरणात्मक, राजकीय आणि आर्थिक परिणाम हे जगभर जाणवत आहेत. पण मग अशात सध्या इथे बरेच प्रश्न हे उद्भवतात, ज्यात इस्रायल आपल्या लष्करी कारवायांद्वारे संघर्ष वाढवतोय का? तसेच भारत इस्रायल आणि इराणशी असलेले संबंध कसे संतुलित करण्याचा प्रयत्न करतोय आणि आत्ताच्या काळात अमेरिकेने एका बाजूला उघडपणे पाठिंबा देण्याच्या निर्णयाचा जगाच्या विविध भागांसाठी काय अर्थ होऊ शकतो आणि तसंच याचा आपल्या भारतावर काय परिणाम होईल हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर यात सर्वात आधी या संघर्षात अमेरिकेची भूमिका काय आपण हे पाहिलं तर व्हाईट हाऊसने म्हटलं होतं की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुढील दोन आठवड्यात निर्णय घेतील की अमेरिका इस्रायल इराण संघर्षात थेट सहभाग हा घेईल की नाही. तथापि त्यांनी संघर्षाच्या दहाव्याच दिवशी इराणच्या तीन अणुकेंद्रांवर हल्ला केलाय. तर ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनमधील स्ट्रॅटेजिक स्टडीजचे उपसंचालक कबीर तनेजा एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणतात, अमेरिकेचे परराष्ट्र धोरणाचे एक मुख्य उद्दिष्ट म्हणजे इस्रायलची सुरक्षा इत्यादीमुळे अमेरिकेची सध्याची भूमिका काही नवीन नाही. अमेरिका फक्त तेच करेल जे इस्रायलच्या हिताचं असेल असं ते म्हणतात. तर ते म्हणतात, इस्रायल इराणच्या अणुकार्यक्रमांवर अशा प्रकारे हल्ला करू इच्छितोय की ते पुढील दहा वर्षे पुन्हा उभं राहू शकणार नाही. परंतु असा हल्ला करण्यासाठी आवश्यक असलेले विशेष बॉम्ब हे फक्त अमेरिकेकडेच उपलब्ध आहेत, कारण इराणची अणुस्थळे ही जमिनीखाली खोलवर आहेत. दरम्यान आता इस्रायलच्या लोकांना नेमकं काय हवंय हे पाहिलं तर गाझापट्टीबाबत इस्रायलमध्ये निदर्शन झाली असली तरी इराणच्या बाबतीत इस्रायलच्या लोकांचं मत सारखंच असल्याचं बोललं जातंय. तज्ज्ञांचं म्हणणे तज्ज्ञांचं म्हणणे की इस्रायलच्या लोकांनाही समजतं की इराणशी त्यांचा लढा त्यांच्या अस्तित्वाशी संबंधित आहे. तर जेरुसलेममधील ज्येष्ठ पत्रकार हरिंदर मिश्रा हे म्हणतात की गाझाच्या मुद्द्यावर इस्रायलमध्ये दररोज निदर्शने होतात. ते पोलिसांच्या सुटकेवरून देश दोन छावण्यांमध्ये विभागला गेला होता आणि मोठी लोकसंख्या सरकारवर नाराज होती. तर ते म्हणाले, सुरुवातीला फक्त पोलिसांच्या सुटकेची मागणी होती, परंतु हळूहळू या मागण्या पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या राजीनाम्यापर्यंत आणि नंतरून निवड निवडणुकांच्या मागणीपर्यंत वाढल्या. त्यांनी असंही म्हटलं की इराणच्या मुद्द्यावर संपूर्ण इस्रायलमध्ये एकमत आहे. सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष, इराणच्या मुद्द्यावर सर्वजण एकजूट असल्यास दिसतं.
तर हरेंद्र मिश्रा हे म्हणतात, बहुतेक इस्रायली लोकांचा असा विश्वास आहे की इराणला कोणत्याही परिस्थितीत अणुशक्ती बनू देऊ नये, कारण ते इस्रायलसाठी अस्तित्वाचा धोका असेल. ते म्हणाले की क्षेपणास्त्र हल्ले असूनही बहुतेक लोकांचा असा विश्वास आहे की इस्रायलचे युद्ध न्याय आणि इराणला त्यांच्या योजनांमध्ये यशस्वी होऊ देऊ नये. दरम्यान आता भारतासाठी हा चिंतेचा विषय काय हे पाहिलं तर गेल्या आठवड्यात जेव्हा इस्रायलने इराणवर हल्ला केला तेव्हा ध्रुवीकृत जागतिक वातावरणात कोणत्याही एका बाजूचे समर्थन करणे हे भारतासाठी सोपं नव्हतं. तथापि सुमारे एक महिन्यापूर्वी जेव्हा भारताने पाकिस्तानच्या काही भागात लष्करी कारवाई केली तेव्हा इस्रायलने उघडपणे भारताला पाठिंबा दिला. तर पाकिस्तानने अजूनही इस्रायलला एक राष्ट्र म्हणून मान्यता दिलेली नाही, त्यामुळे इस्रायलसाठी हा एक सोयीस्कर निर्णय होता. तर दुसरीकडे भारत आणि इराण यांचे दीर्घकाळापासून मजबूत आणि सभ्य संबंध आहेत. दोन्ही देशांमध्ये खोलवरचे धोरणात्मक, आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध आहेत. अशा स्थितीत भारतासमोर सर्वात मोठं आव्हान हे आहे की ते आपल्या दीर्घकालीन हित संबंधांना हानी पोहोचवल्याशिवाय या संघर्षात कोणासोबत उघडपणे उभे राहू शकतात. तर या विषयावर ग्रेटर वेस्ट एशिया फोरमच्या अध्यक्षा डॉक्टर मीना रॉय हे म्हणतात, मध्य आशियामध्ये भारताचे अनेक महत्त्वाचे हितसंबंध आहेत. ते म्हणाले, आमच्यासाठी तेल आयात, आखाती देशासोबतचा व्यापार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे राहणारे नऊ दशलक्षाहून अधिक भारतीय हे खूप महत्त्वाचे. जर युद्ध वाढलं तर या संपूर्ण प्रदेशावर परिणाम होऊ शकतो. तर त्यांनी इशाराही दिला की जर इराणच्या अणुस्थळांना टार्गेट करण्यात थोडीशी चूक झाली आणि तसंच रेडिएशन हवेत पसरला तर त्याचे परिणाम खूप विनाशकारी होऊ शकतात. डॉक्टर रॉय हे म्हणतात की इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांचे संबंध हे भारतासाठी महत्त्वाचे आहेत आणि भारताला तणाव आणखी वाढू द्यायचा नाही, कारण त्याचा परिणाम हा सर्वांवरच होईल. ते म्हणतात की या सर्व पैलूंचा विचार करता प्रत्येक देश, मग तो भारत असो किंवा इतर कोणताही, युद्धबंदी हा सर्वात योग्य पर्याय हा मानला जाईल. परंतु सध्या हा निर्णय घेण्याची जबाबदारी अमेरिकेवर आहे. तर आता या युद्धादरम्यान इस्लामिक देशांची नेमकी भूमिका कोणाच्या बाजूने असेल हे पाहिलं तर कतार, सौदी अरेबिया आणि ओमानसह अनेक मध्यपूर्वेतील देशांनी इस्रायलने इराणवर केलेल्या अलीकडच्या हल्ल्यांचा तीव्र निषेध केलेला. तर इस्रायलच्या कृती आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेसाठी गंभीर धोका असल्याचा इशारा कतारने दिला. तर दुसरीकडे सौदी अरेबियाने या हल्ल्यांना आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन म्हटलेलं. तर या देशांचा असा विश्वास आहे की जर इस्रायल आणि इराणमधील संघर्ष आणखी वाढला तर त्याचा परिणाम केवळ प्रादेशिक सीमांपुरता मर्यादित राहणार नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण जगावर होईल. तर अमेरिकेने इराणवर हल्ला केल्यानंतरून इस्लामिक देशांची भूमिका ही काय असेल याकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. तर आता शेवटी रशिया आणि चीन कोणाबरोबर आहेत हे पाहिलं तर जेव्हा इस्रायलने इराणवर हवाई हल्ले सुरू केले तेव्हा चीनची पहिली प्रतिक्रिया ही तीव्र होती. चीनने म्हटलेलं की इस्रायलने लाल रेषा ओलांडली, जे इस्रायली कारवाईला गांभीर्याने घेत असल्याचं दर्शवते. तर दुसरीकडे रशियाने आतापर्यंत इस्रायल इराण संघर्षात तुलनेने संतुलित आणि सावध भूमिका ही स्वीकारली.
तर रशिया इस्रायलच्या हल्ल्यांवर टीका करत असला तरी आत्तापर्यंत त्यांनी इराणला थेट लष्करी मदत ही दिलेली नाही किंवा इस्रायल विरुद्ध कोणती ठोस कारवाई ही केलेली नाही. अशा स्थितीत प्रश्न असा उद्भवतो की जर संघर्ष आणखीन वाढला तर चीन आणि रशिया इराणला लष्करी मदत करतील का? यावर कबीर तनेजा हे म्हणतात की रशिया आणि चीन या दोघांची इराणमध्ये केवळ आर्थिकच नाही तर राजकीय गुंतवणूकसुद्धा आहे. ते म्हणतात, रशिया आणि चीन इराणला राजकीय आणि राजनैतिक पाठिंबा देतात, पण ते लष्करी पाठिंबा हे देणार नाहीत. ते इराणच्या वतीने इस्रायल विरुद्ध कोणते युद्ध हे लढणार नाहीत. तर कबीर तनेजा म्हणतात, जर अमेरिका या युद्धात सामील झाली तर ते रशिया आणि चीनसाठी धोरणात्मकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते, कारण त्यामुळे अमेरिकेची लष्करी क्षमता ह्या वाढतील, ज्या सध्या युक्रेन आणि इंडो पॅसिफिक प्रदेशात केंद्रित आहेत. तर मग अशात अमेरिकेच्या हल्ल्यानंतर यात पुढं काय होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.